रामकृष्ण हरी माऊली सेवा मंडळ ठाणे आयोजित नेपाळ यात्रेमध्ये आज आपण पोखरा येथे आहोत. सर्व वारकरी यात्रेकरू अ, जेवणाचा आस्वाद घेऊन पुढील प्रवासाकडे निघणार आहेत. तर अशा पद्धतीने ते आपले हेमंत भाऊ हे देखील यात्रेकरूंना जेवण वाढण्याचं काम करतात. तर सर्व यात्रेकरू जेवण करून पुढील प्रवासाला निघणार आहेत. सर्व यात्रेकरू हे या बसेसनं, अतिशय आरामदायी बस आहेत. या बसेसनं आता काठमांडूकडे सर्व यात्रेकरू निघणार आहेत. पोखरा येथील हे अतिशय आलिशान हॉटेल आहे. यामध्ये सर्व यात्रेकरू यांना राहण्याची व्यवस्था होती. अतिशय सुंदर हॉटेल. हॉटेलचा परिसरामध्ये अतिशय सुंदर फुलझाडे, बगीचा, अतिशय रमणीय परिसर हा या हॉटेलचा होता.